नमस्कार मित्रांनो, मी आहे prakash jogekar, पाणीशोधक. चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. बरेच हे होते प्रश्न होते की फॉल्टी लाईन नेमकी कशी ओळखावी आणि फॉल्टी लाईनीला <clears throat> बरेचशा लोकांचा मोठी समस्या आहे पाणी शोधण्यामध्ये की बरेचसे पाणी शोधक या लाईनवर म्हणजे हे करतात, म्हणजे ही लाईन त्यांना बरोबर व्यवस्थितपणे पकडता येत नाही किंवा ती आपल्या पकडमधून निघून जाते आणि नेमकं त्याच ठिकाणी आपला बोर पॉईंट फेल जातो. याचं मुख्य कारण बोर पॉईंट फेल झाल्याचं नव्वद टक्के किंवा पंच्याण्णव टक्के जरी म्हटलं तरी काही हरकत नाही, याच लाईनीवर फेल जाण्याचे चान्सेस असतात. कारण की या लाईनीवर जेवढे काही इन्स्ट्रुमेंट आहे, जुन्या पद्धती, आधुनिक पद्धती, ह्या सर्व पद्धती या लाईनवर काम करतात. नारळ असो, तुमची आधुनिक मशीन असो, लिंबाची काडी असो, लोखंडी तांब्याचे रॉड असो, दोन फुटी तीन फुटी जेवढे काही आहे तेवढे काही सगळे जे जे इन्स्ट्रुमेंट आहे पाणी शोधण्याचे ते याच फॉल्टी लाईनीवर हे खातात, म्हणजे धोका खातात. तर माझ्या मते किंवा मी ज्या पद्धतीनं फॉल्टी लाईनला फाईंड करतो किंवा ओळखतो, तर foulty line म्हणजे नेमकं काय आहे बा? foulty line म्हणजे या जमिनीमध्ये फार मोठ्या पोकळ्यात, तर त्या पोकळ्यामध्ये पाणी न राहता त्याच्यामध्ये वेगवेगळं मटेरियल असते. कधी कधी आपण बोर करतो त्यावेळेस आपल्याला मटेरियल बाहेर येताना दिसते, ते काळं भसकट, पांढरं भसकट, लाल भसकट अशा स्वरूपाचं ते फार मोठे मोठे खोल खोल असे पन्नास पन्नास शंभर शंभर दोनशे तीनशे तीनशे फूटपर्यंत ते असे त्याची पोकळी असते. तर त्याच्यावर हे सगळे हे ही तारा बी फिरतात, नारळ बी फिरते, सगळं काही फिरते. ज्यांना ज्यांना म्हणजे असं नाही म्हणत की सगळ्यांना त्याच्यावर काम करता नाही येत, बरेचसे लोक त्याच्यावर काम करत आहे आणि बऱ्यापैकी त्यावर यश पण आपल्याला मिळालेलं आहे. तर माझी जी टेक्निक आहे, मी ज्या पद्धतीनं चेक करतो त्या पद्धतीनं चेक केल्यानंतर बऱ्यापैकी रिझल्ट म्हणजे hundred by ninety nine percent result त्याच्यावर आपल्याला मिळते. तर एक मिनिट, एक प्रॅक्टिकली आपण ती लाईन नेमकी कशी आहे तर ती दाखवण्याचा तुम्हाला मी थोडक्यात प्रयत्न करणार आहे. तर आता हे शेत आहे आपलं, या शेतामध्ये आपण एका बाजूने चालत जाऊ, येथे किती लाईन आहे त्या लाईनी आपल्याला दिसतील, त्याच्यापैकी आपण foulty line कशी आहे तिला कसं ओळखावं ते सांगणार आहोत.
मित्रांनो इथं तार फिरलेली आहे. आता इथं तार फिरली ही एक लोड लाईन प्रमाणे त्याचे संकेत आपल्याला मिळालेले आहे. ठीक आहे, आता याच लाईनीला दुसऱ्या साईडनं इकडून एकदा चेक केल्यानंतर लोड लाईन वाटली, दुसऱ्यांदा आपण चेक करू दुसऱ्या बाजूने त्याच लाईनीला, ही पण लो लोड सारखीच वाटली. आणि आता <clears throat> दुसऱ्यांदा या लाईनवर आपण थोडंसं चालू, ही लाईन इकडे असेल, थांबा दहा पंधरा फूट त्या लाईनवर आपल्याला चालायचं आहे. इथं आहे लाईन, तर या लाईनवर आपण पूर्व पश्चिम चालणार आहोत.
सूर्याने चमकून राहिले.
तर मित्रांनो पहा, तार रिटर्न आले, ऑटोमॅटिक रिटर्न आले, पाठीमाग गेले आणि थोडीशी साईडला तार पाठीमाग गेले आणि रिटर्न आले. आता दुसऱ्या साईडनं याच लाईनवर आपण चालणार आहोत, पुन्हा तार रिटर्न गेले. म्हणजे आता पहा, आपण दोनदा हिला चेक केलं, म्हणजे या साईडनं चेक केलं तेव्हा पण ते सुरुवातीला सुरुवातीला आपल्याला लोड लाईन सारखं वाटलं, म्हणजे तारा पाठीमाग गेले. बा ह्याच लाईनला चेक केलं होतं आपण, हे बघा आता पण तारा पाठीमाग गेलेले आहे आणि पाठीमागच राहतात. आणि हे बघा आता या दुसऱ्यांदा चेक केलं, तारा रिटर्न आल्या. तर ही फॉल्टी लाईन थोडा आपल्याला समजण्याकरता तिला वेळ द्यावा लागते. थोडा वेळ दिल्यानंतर एकाएकी ती कळत नाही आपल्याला, तर त्या लाईनवर थोडं थोडा वेळ आपण इकडून तिकडून तिकडून इकडून असं त्या लाईनवर चालायचं, आडवं उभं. तारा जर रिटर्न येत असेल, हे बघा त्या लाईनवर जर तारा चालल्यानंतर हे बघा हे बघा चालल्यानंतर रिटर्न येत असेल तर शंभर टक्के गॅरंटीनं ह्या लाईन फॉल्टी आहे. याच्यामध्ये पाणी नाही आहे, याच्यामध्ये लाल मटेरियल, काळं भसकट, पांढरं भसकट अशा पद्धतीचं निघू शकते. तर हंड्रेड पर्सेंट हे त्याचे संकेत आहे. दुसरं आणखी हे बघा, दुसरं आता ही लाईन कुठं आहे नेमकं, ह्या लाईनवर ही तार ठेवायची आपल्याला, अशी ओळख आणायची पाठीमागं थोडीशी.
इथे तार फिरली तर इथे पहा दुसरी एक याची पद्धत आहे चेक करण्याची foulty line. हे बघा, अशी तार घ्यायची, अशी ठेवायची, ही तार एक हातात ठेवायची, ही आतमध्ये जाईल, पुन्हा रिटर्न येईल, रिटर्न जाऊन पुन्हा आतमध्ये येईल, पाठीमागे जाईल, हे बघा पाठीमागे गेली, पुन्हा आतमध्ये येईल, पुन्हा पाठीमागे जाईल, पुन्हा आतमध्ये येईल. म्हणजे ही तार या फॉल्टी लाईनवर स्थिर राहत नाही. तर हे असं ओळखून घ्यायचं. अशा पद्धतीचे जर संकेत आपल्याला मिळाले तर ही फॉल्टी लाईन हमखास. आता ही झाली माझी टेक्निक, माझ्या याच पद्धतीनं मी या लाईनला चेक करण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुम्ही पण जर तारावर कोणी चेक करत असेल तर या पद्धतीचा अवलंब करा, निश्चितच ती लाईन आपल्याला आपण फाइंड करू शकतो आणि चांगल्या पद्धतीनं लोड लाईन आपल्याला ती मिळू शकते. ही जर आपण सोडून दिली, अशा बऱ्याचशा लाईनी असतात शेतामध्ये, तर याच्यावरच ह्याच लाईनीवर आता नारळ जर उठवलं तरी नारळही उठणार खूप मोठ्या स्पीडनं. तुमची आधुनिक मशीन आहे ती पण त्याच्यावर काम चांगल्या पद्धतीने करते आणि त्याला ओळखण्याचे वेगवेगळे संकेत असू शकतात, नारळवाल्यांचे वेगळे असू शकतात, तारावाल्यांचे वेगळे असू शकतात किंवा आणखी वेगवेगळ्या पद्धतीनं लोक या लाईनला चेक करण्याचा प्रयत्न करतात. तर मी या पद्धतीने करतो, त्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो हे जे सांगितलेलं आहे तुम्हाला कसं वाटलं, किती समजलं, काय समजलं तर तुम्ही कमेंटमध्ये कळवा. किंवा आणखी जर तुम्हाला load line, empty line जर यांची जर डिटेल माहिती घ्यायची असेल तर त्या पद्धतीचा आपण एक व्हिडिओ बनवू, ते पण सांगण्याचा प्रयत्न करू. चॅनलवर नवीन असाल तर कोणी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.